सिद्धेश्वर विद्यालय, यावली. विषय नागरिकशास्त्र, इयत्ता आठवी, घटक भारताची संसद. लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ निर्मिती Shivaji Jagtap, certified career counsellor. प्रश्न पहिला, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे? पर्याय 1 548, 2 288, 3 598, 4 250. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 250. प्रश्न दुसरा, संसदेची कार्य कोणती? 1 कायद्याची निर्मिती, 2 मंत्रिमंडळावर नियंत्रण, 3 संविधान दुरुस्ती, 4 वरीलपैकी सर्व. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 वरीलपैकी सर्व. प्रश्न तिसरा, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? पर्याय 1 उपराष्ट्रपती, 2 राष्ट्रपती, 3 पंतप्रधान, 4 अर्थमंत्री. बरोबर उत्तर आहे पर्याय 1 उपराष्ट्रपती. प्रश्न चौथा, संसदेच्या सभागृहात मुख्यतः किती प्रकारची विधेयके सादर केली जातात? पर्याय 1 8, 2 6, 3 4, 4 2. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 2. प्रश्न पाचवा, भारतीय संसदेचे कनिष्ठ व प्रथम सभागृह कोणते? पर्याय 1 विधानसभा, 2 राज्यसभा, 3 विधान परिषद, 4 लोकसभा. बरोबर उत्तर आहे पर्याय 4 लोकसभा. प्रश्न सहावा, राज्यसभेची निवडणूक लढविणाऱ्या व्यक्तीचे वय किती वर्ष पूर्ण असावे? पर्याय 1 18, पर्याय 2 21, पर्याय 3 30, पर्याय 4 35.
बरोबर उत्तर आहे पर्याय 3, 30 वर्ष. प्रश्न सातवा, लोकसभेच्या निवडणुका दर टिंबटिंब वर्षांनी होतात. पर्याय 1 6, 2 5, 3 7, पर्याय 4 10. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 5. प्रश्न आठवा, देशाचे अंदाजपत्रक लोकसभेत कोण सादर करतात? पर्याय 1 पंतप्रधान, 2 गृहमंत्री, 3 अर्थमंत्री, 4 संरक्षण मंत्री. बरोबर उत्तर आहे पर्याय 3 अर्थमंत्री. प्रश्न नववा, लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना टिंबटिंब नावाने संबोधतात. पर्याय 1 आमदार, 2 नामदार, 3 खासदार, 4 सभापती. बरोबर उत्तर आहे पर्याय 3 खासदार. प्रश्न दहावा, कायद्याच्या निर्मितीची जबाबदारी कोणाची आहे? पर्याय 1 विधानसभा, 2 लोकसभा, 3 संसद, 4 राज्यसभा. बरोबर उत्तर आहे पर्याय 3 संसद. प्रश्न 11वा, राज्यसभेत राष्ट्रपती किती सदस्यांची नेमणूक करतात? पर्याय 1 10, पर्याय 2 12, पर्याय 3 14, पर्याय 4 15. बरोबर उत्तर आहे पर्याय 2 12. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.